लातूर शहर महानगरपालिकेतील त्रेसष्ट नगरसेवकांनी नगरपरिषदेच्या हिताच्या विरुद्ध जाऊन केलेला क ठराव हा महाराष्ट्र शासनाने रद्द केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण नगर विकास खात्याचे चा मंत्री चारशे एक्कावन्न खाले आणि दहा खाले तरला त्यांचं सभासद तो रद्द करावं हो, म्हणून एकवीस साली आपण अर्ज केला होता त्याच्यानंतर तो चार वर्ष तो अर्ज निकालात न निघाल्या कारणामुळे पुन्हा आपण त्याच्याबद्दल हायकोर्टात गेलो हायकोर्टाने पुन्हा त्याच्यावर निकालात काढा म्हणून सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते निकालात न काढल्यामुळं कंटेम केलं कंटेमट इन कंटेम झालं दोनदा त्याच्यामध्ये त्यांनी निकालात काढायचं सांगितल्यानंतर कोर्टाने पुन्हा महा पुन्हा एकदा हिरिंग घेतली गेली नगरविकास खात्याच्या मंत्र्यांनी परंतु त्यानंतरही त्यांनी ते हिरिंग घेऊन आणि नगरविकास खात्याच्या मंत्र्यांनी बाबा हा निर्णय करावा असं सांगितल्यानंतर सुद्धा आज मिपर्यंत त्या त्रेसष्ट नगरसेवकाला त्यांनी डिस्क्लिफाय केलं नाही म्हणजे खरं म्हणजे गेल्या दोन वर्षापासून तो निकाल पेंडिंग असल्याकारणामुळे ते डिस्क्वालिफाईड आहेत असं समजून त्यांना आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये उभा राहू देऊ नये असे आम्ही महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाकडे अर्ज केलेला आहे आणि त्यांना जर समजा तुम्हाला निवडणुकीमध्ये उभाच करायचं जर असेल तर त्यांच्याकडून तुम्ही अफिडेव्हिट घ्यावं की अशा पद्धतीचा जर समजा त्यांच्याविरुद्ध जर समजा निर्णय गेला तर तो निर्णय त्यांच्यावर बंधनकारक राहील अशा पद्धतीचं निवेदन म महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयुक्त श्री वाघमारे यांच्याकडे द्यायला गे गेल्यानंतर अतुल जाधव यांनी ते अपर सचिव यांनी ते स्वीकारलं ते आम्ही तिथं सादर केलेलं आहे